हजार पंचवीसचं आयोजन इथे मुंबईमध्ये आज झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने अनेक स्टार्टअप आज इथं आपण स्टॉलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाले. नवीन नवीन इनोव्हेटिव्ह आयडिया ज्या आहेत या ठिकाणी सगळे युथ आहेत आपले, हे स्टार्टअपमध्ये फार मोठ्या प्रमाणावर
घालू नको.
हा, ठीक आहे ना.
या ठिकाणी आयडिया शेअर करण्याचं काम या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सी एस I आरने या ठिकाणी स्टार्टअप्सना दिले.
बस.
मी सी एस I आरचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्याच्यावर नीरी पण आहे, एन I O पण आहे, त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो की मुंबईमध्ये येऊन या ठिकाणी स्टार्टअपला खऱ्या अर्थाने सपोर्ट करणं, त्यांना बूस्ट मिळणं गरजेचं आहे. आता स्टार्टअप तर आपलं मुंबई महाराष्ट्रामध्ये, खूप देशामध्ये महाराष्ट्रात स्टार्टअप जादा आहे आणि देशामध्ये जगभरामध्ये देखील आपल्या देशाचा दुसरा क्रमांक आहे, तो एक नंबर आपला आला पाहिजे आणि यासाठी हे सगळे प्रयत्न चालू आहेत.
थोडं हात मागे.
सी एस I आरने एक इनोव्हेशन कॉम्प्लेक्स पण या ठिकाणी मुंबईमध्ये सुरू केलेलं आहे. नक्की त्याचा फायदा या ठिकाणी स्टार्टअप्सला होईल. आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांनी Startup India जे त्यांचं मिशन आहे याला गती देण्यासाठी जी काय त्यांची संकल्पना की मुंबईला आणि महाराष्ट्राला, महाराष्ट्र आणि मुंबई हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे, त्यामुळे आज मुंबईमध्ये जसं C S I R startup conclave झालं, गेल्या काही दिवसापूर्वी वेव झालं, वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट समिट झाला, हे खऱ्या अर्थाने याला बॅकअप आणि बुस्टअप करण्याचं काम या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच स्टार्टअपला मोठ्या प्रमाणावर राज्य सरकार देखील प्राधान्य देत आहे. स्टार्टअपसाठी आपण एकशे वीस कोटीचा फंड पण ठेवलेला आहे आणि म्हणून नवीन नवीन इनोव्हेटिव्ह आयडिया ज्या तरुण जे आहेत, युथ जे आहेत, हे आपल्या समोर आणतायत. आता पाहिलं आपण की एस टी पी प्लॅन, त्यांचा एस टी पी प्लॅन आपण मोठा करतो, त्याला तीन चार वर्ष लागतात, पण इथे एस टी पी प्लॅन पाहिजे तर त्याच्यामध्ये खूप लवकर आणि कमी वेळामध्ये, कमी खर्चामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी काही आपण पाहिलं,
नाही ना, तुम्ही जोर लावला तिकडे.
जरा एबीसी खाली घे.
शेतकऱ्यांसाठी काही जे त्यांनी स्टार्टअप्स सुरू केलेले आहे, ए आयचा वापर होतोय आणि मोठ्या प्रमाणावर आज जे काही आपले नदी नाले प्रदूषित होत आहेत त्यासाठी देखील अनेक स्टार्टअपच्या माध्यमातून नवीन नवीन आयडिया त्या ठिकाणी या प्लॅटफॉर्ममध्ये युथ आणतायत. खरं म्हणजे हा आपला देश जो आहे हा युवकांचा देश आहे आणि म्हणून आपले देशाचे प्रधानमंत्री देखील या युवकांना प्राधान्य देऊ की आपण नोकरीपेक्षा स्टार्टअपच्या मागे लागलं पाहिजे आणि स्टार्टअपला प्राधान्य दिलं पाहिजे. मी मगाशी सांगितलं देखील की बा आपले बाळासाहेब देखील सांगायचे की बाबा नोकरीच्या मागे लागण्यापेक्षा तुम्ही नोकऱ्या देणारे हात तयार करा. आणि तोच हा एक इथं प्रयत्न होताना आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावर आज आम्ही गडचिरोलीसारख्या जिल्ह्यात देखील इनोव्हेशन, इन्व्हेन्शन आणि इन्क्युबेशन सेंटर केलं टाटाच्या आणि इथल्या आमच्या जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून. एक ठाण्यात देखील आम्ही केलं आहे, त्याचबरोबर पुण्यात देखील केलं आहे. त्यामुळे दरवर्षी सहा सात आठ हजार तरुण ट्रेनिंग घेतील, ट्रेंड होतील आणि ते स्वतःचा व्यवसाय व्यवसाय स्टार्टअपच्या माध्यमातून करतील.
तू जसा हात हलवतोयस ना, तसा माझा बरोबर हलवतोय, प्रेशर देतोय.
सी एस I R एक अशी संस्था आहे की हा फक्त एक स्टार्टअपचा कार्यक्रम नाही, तर या ठिकाणी स्टार्टअपला
मोबाईल कोण आहे? मोबाईल कोण आहे? पाठी घे. गेला.
I N S.
Boost करण्याचं काम आणि
लो, पीछे लो हाथ.
पीछे पीछे लो.
आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं जे स्वप्न आहे की
अरे, पूरा हाथ आ रहा है.
I N S, थोड़ा पीछे लो ना हाथ.
आपली जी इकॉनॉमी आहे फाईव्ह ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्याची, ती अचीव कशी होईल, गोल अचीव कसा होईल, यामध्ये स्टार्टअप सगळ्यात महत्त्वाचा रोल प्ले करणार आहे.
बस.
आणि म्हणून स्टार्टअपला स्टार्टअप कॉन्क्लेव ट्वेंटी फाइव इसका आयोजन आज यहाँ पर हुआ है.
तुम्हारा हाथ आ रहा है अंदर.
आ, मैं बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ सी एस I R को, उनके साथ मेरी भी है
अरे, हाथ पीछे लो थोड़ा. बस.
और बूम नीचे करो I N S.
और एन आई ओ भी है, एन सी एल भी है.
अरे, मोबाईल आ रहा है ऐसा लग रहा है.
बाहर नीचे आ रहा है.
सभी लोगों को मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ जो मुंबई में आपने
मेरा प्लेन में आ रहा पूरा.
कौन हलवा रहा है?
ये शुरुआत किया है. सी एस I R ने ये इनोवेशन कॉम्प्लेक्स भी मुंबई में शुरू किया है और इसकी एक ही वजह है कि जो आदरणीय प्रधानमंत्री जी ने Startup इंडिया को
अरे, हाथ पीछे लो ना भाई, यार यार पूरा हाथ आ रहा है.
बाहर आ रहा तेरा.
बहुत ही प्राथमिकता दी हुई, क्योंकि
समझ में नहीं आ रहा है.
अरे यार, बाहर आ रहा है.
अभी ये युवाओं का देश है, नई नई आइडियाज आज देखिए सब यूथ यहाँ पर है, अपनी अपनी नई इनोवेटिव आइडियाज को लेकर यहाँ पर शेयर करने आए. एक बड़ा प्लेटफॉर्म सी एस I R ने उनको उपलब्ध करा के दिया है. इससे देश की प्रगति होगी, खेती में भी किसानों को भी फायदा हो जाएगा, जो पोल्यूशन है वो भी कम हो जाएगा, कुछ हेल्थ में कैसे हम रिमोट एरिया में कैसे उनको ट्रीट कर सकते हैं उसकी भी आइडिया यहाँ पर पूरे ऑल सेक्टर जो है इसके लिए यहाँ जो स्टार्टअप्स है, ये स्टार्टअप्स के माध्यम से सभी सेक्टर को टच करने का काम, सभी सेक्टर को आगे बढ़ाने का काम ये यहाँ पर सी एस I R के माध्यम से इस ये कॉन्क्लेव में जरूर हमें मिलेगा और इससे देश की प्रगति होगी, राज्य की प्रगति होगी.
नहीं, हाथ नीचे लो. साइड को ले लो भैया, हाथ थोड़ा, अभी पूरा हाथ आ रहा है.
मैं इतना ही कहूँगा कि आदरणीय प्रधानमंत्री जी ने ये बहुत बड़ा कदम उठाया है और जो हमारी हम कहते हैं कि स्टार्टअप को बढ़ाना है, स्टार्टअप को बढ़ाना है, मैं दावे के साथ कहता हूँ, देश में महाराष्ट्र में स्टार्टअप ज़्यादा है, मुंबई में स्टार्टअप ज़्यादा है, हमारा देश दुनिया में एक नंबर स्टार्टअप हो जाए, ऐसी कोशिश हमारी है. इसलिए मैं फिर एक बार आयोजक जो है सी एस आर और उनके सभी सहयोगी पार्टनर बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, शुभकामनाएं.
सर, कोविड को लेकर क्या तैयारी? सर, कोविड को क्या तैयारी?
ये उधर लेना जयसिंग यार, कैमरा तेरा एलसीडी प्रोग्राम है.
बिलकुल अलर्ट आहोत. हेल्थ डिपार्टमेंट पूर्ण अलर्ट आहे.
अरे तू हा
त्याच्यामध्ये म्हणजे काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे, कारण चिंता करण्याचं कारण काही पॅनिक होण्याची गरज नाही.
मोबाईल घे ना तिकडे, माझा चेहरा दिसतच नाही मला, डोळ्यासमोर आहे हात. अरे तू ठेवणार नाही, तुझा हातच आहे, मला दिसत नाही. रोल काय करते?
राज्य सरकार आणि आरोग्य विभाग पूर्णपणे याच्यावर लक्ष
सर, हिंदी मध्ये, हिंदी मध्ये, हिंदी, हिंदी, हिंदी सर. कोविड, कोविड
अरे बाबा, पीछे लेना.
को लेकर हिंदी सर, कोविड को लेकर हिंदी सर.
अरे हाथ लेना पीछे, समझ में नहीं आता क्या?
के लिए भी प्री मानसून मीटिंग आई है. डिजास्टर
तोंडातच जाणार बघ ना, बघ ना यार.
हम बिल्कुल.
हाथ.